Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
नमस्कार. प्रथमतः श्रीधर नाईक स्मृतिदिनानिमित्त या प्रसंगी उपस्थित असणारे सर्वच मान्यवरांचे आणि सर्वांचे मी स्वागत करतो. गेली श्रीधरराव नाईक यांचा आज 33वा स्मृतिदिन साजरा संपन्न होत आहे आणि त्या प्रसंगी उपस्थित असणारे आमचे लोकप्रिय आमदार वैभवजी नाईक असतील, तसेच अरुणभाई, आमचे नेते अरुणभाई दुधवडकर असतील, काँग्रेसचे अध्यक्ष इर्शादभाई शेख असतील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेशभाई पारकर असतील, राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख जिल्हाध्यक्ष अमित सामंत असतील, आमचे नेते सतीशजी सावंत असतील, अनंत पिळणकर असतील, आमचे काका मुरलीधर नाईक, त्यानंतर आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, सुगंधा साटम मॅडम आणि तसेच महिला जिल्हा प्रमुख आमच्या नीलमताई पालव आणि सर्वच उपस्थित मंडळी. गेले 33 वर्ष हा कार्यक्रम न चुकता या प्रसंगी येणारे सगळे माणसं आज पण उपस्थित आहेत आणि गेले 33 वर्ष आम्ही सामाजिक भान आणि सामाजिक वसा करण्याचा प्रयत्न गेली 33 वर्षात आम्ही करतोय. सामाजिक वसा घेऊन आम्ही गेली 33 वर्ष काम करतोय. काही वृक्षारोपण, 10,000 वृक्षांची लागवड असो, आज अशोक परंबेकर साहेब सुद्धा इथे आहेत आणि त्यांनी आणि आम्ही सर्वांनी मिळून वृक्षारोपणचा कार्यक्रम, 10,000 झाडं लावण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता आणि तो आम्ही सक्सेस करून दाखवला. त्यानंतर स्पर्धा असो, मॅरेथॉन सारख्या स्पर्धा असो, निबंध चित्रकला स्पर्धा असो, ह्या पण स्पर्धा आम्ही स्पर्धा या कार्यक्रमानिमित्त घेतल्या. तसेच गुणवंतांचे सत्कार असो, महिला बचत गटांचे सत्कार असो, ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार असो आणि दरवर्षी होणारा रक्तदान शिबिर असो, हे आम्ही कायमच करत आलेलो आहे. गेले 33 वर्ष हे सामाजिक भान ठेवून आम्ही करत आलेलो आहोत. ज्यावेळी श्रीधर नाईकांचा वारसा जपताना त्यांनी जी आम्हाला शिकवण दिली, त्यांनी जी आम्हाला त्यावेळी लहानपणी शिकवण दिली की सामाजिक भान ठेवून सामाजिक कार्य करून, त्यानंतर समाजाचं भान ठेवून, त्यानंतर राजकारणात येऊन काही राजकारणात आल्यानंतर त्या सामाजिक भान ठेवलं पाहिजे, हा त्यांचा वारसा आम्ही या ठिकाणी जपतो आहोत. खरं म्हणजे 33 वर्षात या ठिकाणी येणारी न चुकता येणारी सुद्धा मंडळी आहेत, त्यांचं नाईक कुटुंबियांच्या वतीने मी खरोखरच आभार व्यक्त करतो. आबा दुकांडे असतील, अबू पटेल असतील, कोदे साहेब असतील, परब साहेब असतील आणि अशी अनेक मंडळी, साळगावकर साहेब असतील, भास्कर राणे असतील आणि या सर्वच मंडळी ही न चुकता या कार्यक्रमाला हजर राहतात. त्यांचं आता वेंगुर्ल्यावरनं आलेलं आमच्याकडे पांढऱ्या असतील, हे सर्वच जण न चुकता ह्या कार्यक्रमाला येतात आणि खरोखरच त्यांचा आभार मानणं खूप गरजेचं आहे. सामाजिक भान ठेवलं पाहिजे, मी या अशा वेळी अशासाठी सांगतोय, कारण त्यावेळी सुद्धा एक सामाजिक कर्तव्य पार करून त्यानंतर लोकांमध्ये जाऊन लोकप्रतिनिधी होण्याची एक प्रथा होती. म्हणजे सामाजिक भान ठेवून सामाजिक कार्य करताना नंतर राजकारण आणि सामाजिक कार्य पहिलं आणि त्याच्यानंतर राजकारण करून राजकारणामध्ये स्थान आपलं निश्चित करण्याची एक प्रथा त्यावेळी पण होती आणि आजही ती आहे. पण आता खरं म्हणजे मी सांगेन की आता इथे मनीबाई पण बसल्या, रघुबाई पण बसल्या, पण आता मार्केटमध्ये साहेब चर्चा आहे की सरपंच व्हायचं असेल तर 10 लाख रुपये लागतात, नगरसेवक व्हायचं असेल तर 15-20 लाख रुपये लागतात, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं असेल तर 40 लाख रुपये लागतात आणि आमदार व्हायचं असेल तर बाई 20 कोटी रुपये लागतात आणि खासदार व्हायचं असेल 100-150 कोटी रुपये लागतात. अशी प्रथा त्या ठिकाणी पडलेली आहे. पण सामाजिक भान ठेवून जर काम केलं, समजा हीच प्रथा आपण चालू ठेवली तर सामाजिक काम करणाऱ्यांना ते प्रोत्साहन मिळणार नाही, सामाजिक वसा जपणाऱ्यांना हे प्रोत्साहन मिळणार नाही. त्यामुळे आपण जो लोकप्रतिनिधी निवडतोय तो सामाजिक भान ठेवणारा निवडावा, म्हणजे तो मदतीला येईल. कोण कोणाचं रेशन कार्ड कशाला करेल, कोण ब्लड कॅम्प कशाला घेईल, कोण कोणाचे सत्कार कशाला करेल, हा विचार करण्याची आज खरं म्हणजे गरज आलेली आहे. ही जी आज जे राजकारणामध्ये आपण वापरतोय फक्त आणि फक्त पैशाच्या पाठी सत्ता आणि सत्तेतून परत पैसा आणि पैशातून परत सत्ता, असं हे राजकारण आज झालेलं आहे. पण सामाजिक भान जपायचं असेल तर सर्वांनी, म्हणजे इथे जागरूक मंडळी आहे त्यांनी हे भान जपलं पाहिजे. येत्या काळात असे लोकप्रतिनिधी आपण निवडून दिले पाहिजेत की ते समाजाचं काहीतरी देणं लागतं असं म्हणून काम करतायत, समाजात काही वावरतायत, अशा मंडळींना आपण देणं भाग आहे. मी नगरपंचायतचाच एक किस्सा सांगेन, कारण मागच्या 5 वर्षात एक नगरपंचायतचं इलेक्शन झालं आणि बांदकरवाडीतील मंडळी ते आहेत की नाही माहिती नाही, पण एक बाई नगरसेवक लोकप्रतिनिधी बाजारातला तो एका बांदकरवाडीत जाऊन उभा राहिला, त्याचा तिथे काही संबंध नव्हता आणि काही संबंध नसताना तिथे गेल्या फक्त 8 दिवसात त्याने फॉर्म भरला, तिथे तो निवडूनही आला, तो फक्त पैशाच्या जीवावरती आला, तिथे काही त्याचा संबंध नव्हता. आज तोच वॉर्ड विकासापासून वंचित आहे आणि ते इथे लोक बांदकरवाडीचे असतील तर त्यांना सगळ्यांना माहिती असेल की तो वॉर्ड पूर्णपणे वंचित आहे. म्हणजे अशा प्रकारचं काम तिथे झालं, कारण पैशाच्या जीवावरती जेव्हाही लोकप्रतिनिधी निवडून देतात तेव्हा विकासाशी त्याचा काही संबंध नसतो. त्यामुळे आजही तसा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजही तो लोकप्रतिनिधी छातीठोकपणे सांगतोय की मी परत एकदा तिथे उभा राहिलो तर मी निवडून येईन, तर विकास काम केले नाही, कुठेही आम्हाला निवडून उभा करा, मी निवडून येईन, अशा प्रकारचं वक्तव्य त्या लोकप्रतिनिधीकडून केलं जातं. म्हणजे फक्त पैशावरतीच लोकप्रतिनिधी यापुढे निवडून येणार काय हा विचार करण्याची गरज आम्हाला तुम्हाला आहे. त्यामुळे हाच जो श्रीधर वारसा असेल, सीताताई अशा ज्येष्ठ मंडळींचा वारसा असेल, तर तो जपण्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजे. सामाजिक भान आणि सामाजिक चळवळ ही मरायला देता कामा नये, ती जिवंत ठेवली पाहिजे, हेच या प्रसंगी मी सांगेन. मी नाईक कुटुंबियांच्या वतीने सर्वच बचत गटांचे जे आले महिला आहेत, गुणवंत सत्कार करण्यासाठी आलेले जे सर्व विद्यार्थी आहेत आणि रक्तदान करणारे जे सगळे मंडळी आहेत, त्यांचा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.